नमस्कार मित्रांनो, मी देवचंद बिडगर, आवाज महाराष्ट्राचा हा युट्यूब चॅनल आपण बघत आहात आणि या चॅनलवरती आपण स्पिरुलिना संदर्भातले कस्टमरचे रिव्ह्यू, कस्टमरचे रिझल्ट, स्पिरुलिनाची प्रोसेस, टॅबलेट कशा बनतात, या सर्व गोष्टी आपण आपल्या चॅनलवरती जाणून घेणार आहोत. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले मित्र, नातेवाईक, व्हॉट्सअप ग्रुप असतील यांच्यावरती शेअर करायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. याच्यावरती आपण कस्टमरचे रिव्ह्यू, टॅबलेट कशा बनवलं जातं, स्पिरुलिना हार्वेस्टिंग कसं केलं जातं आणि कस्टमरला काय काय रिझल्ट आले, या सगळ्या गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. आपल्याला निरोगी आणि तंदुरुस्त जगायचं आहे म्हणून ही स्पिरुलिना आपल्या कामाची आहे. तर सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, कस्टमरचे रिव्ह्यू पण जाणून घ्या आणि व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. धन्यवाद. आरोग्याच्या बाबतीत पैसा वाचून आरोग्य मिळत नाही. थोडाफार खर्च करून आपल्याला आरोग्य जपावं लागतं. पण हल्लीची जर परिस्थिती जर बघितली मित्रांनो, तर आज प्रत्येक घरात, प्रत्येक गावात, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला पेशंट सापडेल. मग शुगर, बीपी, डायबिटीज असेल, कॅन्सर असेल, हृदयाचे त्रास असतील, कोलेस्ट्रॉल असेल, हातपाय दुखणे असेल, कंबर दुखणे असेल, असे असंख्य आजार आपल्याला सापडतात. तो काय होतो, ज्या जोपर्यंत <clears throat> आपल्याला एखादी व्याधी लागत नाही, जास्त दुखणं उद्भवत नाही, तोपर्यंत आपण दवाखाना बघत नाही. किंवा आपली इम्युनिटी कशी स्ट्रॉंग करायची, तब्येतीला कसं स्ट्रॉंग करायचं. आज आपण जे अन्न खातो यातून आपल्याला पाच ग्रॅम शरीर पोषणासाठी जे प्रोटीन पाहिजे, मिनरल पाहिजे, कॅल्शियम पाहिजे, ते मिळतंय का? नाही मिळते. म्हणून हे सगळे आज प्रॉब्लेम उद्भवत आहे. मग थोडाफार पैसा वाचवून हम्म आरोग्य लाभत नाही. थोडाफार खर्च हा आरोग्यावरती करावाच लागल. आज आपल्याला सप्लिमेंटची ऍडिशनल गरज भासत आहे का? तर असंख्य आजार हे उद्भवत आहे. आणि कॅन्सर सारखे आजार आम्ही ह्या स्पिरुलिना, ही जी डबी दिसते का, या स्पिरुलिना कव्हर केले. डायबिटीज, बीपी, शुगर, सांधेदुखी, कंबरदुखी, नसांचे चॉकअप, असंख्य कस्टमरचे रिव्ह्यू आपल्या या चॅनलवरती आहेत. डिस्क्रिप्शन मध्ये बरेचसे व्हिडिओचे लिंक दिलेले आहेत, बघा. आणि स्वतःला तंदुरुस्त ठेवण्यासाठी थोडाफार मंथली चार पाचशे रुपये खर्च हा केलाच पाहिजे, तरच आपण तंदुरुस्त जास्त दिवस जगू शकतो. नाहीतर ॲलोपॅथिक गोळ्या खाऊन खाऊन आपल्याला साईड इफेक्ट होऊन मरायचे दिवस जवळच आलेले, हे लक्षात घ्या. मी जे कळकळीने तुम्हाला सांगतोय याचं कारण असं आहे मित्रांनो, आणि बरेचसे कस्टमरचे रिव्ह्यू आम्हाला येत असतात, व्हॉट्सअपवरती येत असतात, कॉलवरती येत असतात. लोक सप्लिमेंट स्पिरुलिना हे आपलं जीवन संजीवनी स्पिरुलिना घेतल्यानंतर काय काय रिझल्ट मिळाले हे आम्हाला कळवत असतात. तेच रिव्ह्यू मांडण्यासाठी हा व्हिडिओ आपल्याला कंटिन्यू करायचा आहे. कस्टमरनं औषध घेण्यासाठी म्हणजेच थोडक्यात स्पिरुलिना घेण्यासाठी यायचं आहे आणि काय रिझल्ट आला हे फोन करून मला सांगितलं, तेच आपण पुढे बघणार आहोत. त्यानंतर स्पिरुलिना कशा पद्धतीनं हार्वेस्ट केलं जातं आणि त्याचा टँक कसा असतो, कशा पद्धतीने निघतं आणि त्याचे टॅबलेट कशा बनल्या जातात याची प्रोसेस आपण बघणार आहोत. तर व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू करायचा आहे, आपल्या मित्र नातेवाईक सगळ्यांपर्यंत पोहोचवायचा आहे आणि सप्लिमेंट हे प्रत्येकानं घेतलं पाहिजे. मग निरो तुम्ही निरोगी जरी असाल तरी भविष्यात तुम्हाला अशी कोणतीच गॅरंटी नाही की कुठला आजार उद्भवणार नाही. बीपी, शुगर, कॅन्सर, हृदयाचा त्रास, लठ्ठपणा, ऍसिडिटी असे कोणताही आजार आपल्याला उद्भवू शकतो. म्हणून आपल्याला तंदुरुस्त जगायचं असेल, निरोगी जगायचं असेल, आजार मुक्त जगायचं असेल तर त्याच्यासाठी हे स्पिरुलिना काम करतं. स्पिरुलिना हे कुठलंही औषध नसून हे एक सप्लिमेंट आहे. या सप्लिमेंटच्या माध्यमातून आपण अनेक आजार पण घालवतो, आपल्याला स्वतःला निरोगी ठेवतो, आपल्याला तंदुरुस्त ठेवतो, आजारापासून लांब ठेवतो, इम्युनिटी आपली स्ट्रॉंग राहते, थकवा वगैरे नाहीसा होऊन जातो आणि आपण तंदुरुस्त जगायला लागतो. तर व्हिडिओला कंटिन्यू करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
हा दादा नमस्कार, बोला.
हा म्हणलं ते गोळ्या घ्यायला येत होतो.
हा आहे ना दुकानवरती.
आहे ना? ग कोण आहे दुकानावर?
हम्म. मीच आहे ना. तुम्ही कुठे आहे आता?
लखनौ आपलं लखमापूर.
लखमापूरला आहे तुम्ही?
हा मग तुम्हाला तेव्हा नव्हतं बोललो.
तुम्ही तुम्ही मालेगावला राहायला गेलो.
हा मग तिकडं नाही जमले खोली, मग इकडंच. म्हणजे कसं ग्रामीण एरिया येऊन जातो, मस्त आहे.
हा का? अच्छा अच्छा. आणि मागं दोन डबे नेले होते ना तुम्ही?
हा.
अच्छा, मग कोणा कोणाला दिल्या होत्या?
ते वडिलांना ना आईला.
अच्छा, दोघांना दोन डबे दिले होते असं.
हम्म, आईला ते थायरॉइडचा विषय होता.
हां हां हां. मग काय फरक वाटतोय तुम्हाला आता? वीस एक दिवस झाले असतील ना?
हा व्यवस्थित आहे आणि ते ते थायरॉइडची बी गोळी बंद करून दिली.
मग हां हां हां. पण मी याच्यामुळं बा काय रिझल्ट तुम्हाला वाटले बा असं?
रिझल्ट म्हणजे व तिला पहिले थकवा जाणवायचा ना.
हां हां, थकवा जाणवायचा.
आणि चालली असं चाललं फिरलं तर दम लागायचा, आता ते पण झालं.
हां, म्हणजे दम लागणं बंद झालं, थकवा वगैरे होते ते बंद झालं, इम्युनिटी वाढून गेली.
हा.
धन्यवाद.
हॅलो.
हा बोला ना.
म्हणलं इम्युनिटी वगैरे वाढून गेली बुवा असं.
हा, इम्युनिटी वाढली.
मग आता काही त्रास वगैरे काही जाणवत नाही ना?
नाही नाही, त्रास काही जाणवत नाही.
अच्छा अच्छा, आईचं झालं क्लिअर बुवा म्हणजे. कंटिन्यू करा पण ना, काही प्रॉब्लेम नाही.
हा. नाही, कंटिन्युअस ना.
आणि वडिलांना काय त्रास होता?
वडिलांना ते पॅरालिसिसच नव्हतं का बोललो.
हा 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 मग त्यांना काय फरक वाटतो का अजून अं, आहे तशी जे?
आहे तसेच ते पण मग त्यांना ते काय कंबरच नाही धरवत ते नेमके नस चॉकअप आहे का काय.
हां हां हां. अच्छा अच्छा, मेजर प्रॉब्लेम आहे त्यांचा. पण तरी त्यांचा बी थकवा वगैरे गेला असेल बरं का, मग असं एकदम तरतरी वाटत असेल त्यांना बी.
हा, त्यांचं म्हणजे हा हा.
पण आता तो कमराचा मेजर प्रॉब्लेम आहे.
हम्म, तो म्हणजे आम्ही बी त्या तेच वाटलं, कारण ते चालते फिरते असते तर मग काहीतरी जाणवलं असतं, पण आता ते काय डायरेक्ट बेडवर मानल्यावर.
हम्म, हम्म. हा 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 हा.
आणि त्यांचं ते पहिले मेंदूचं पण ऑपरेशन व्हायला ना, नसा फाटल्या होत्या, ते पॅरालिसिसचा झटका होता तो.
हा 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 हा.
त्यामुळे त्यांना ते काय म्हणजे मेजर प्रॉब्लेम तोच विषय मग, कारण पॅरालिसिसचा विषय म्हणल्यावर मग.
हम्म, हम्म.
तरी पण आता व्यवस्थित हा, तरी बी मस्त.
चालतंय चालेल, आहे मी. या आले बोलू आपण.
हो चालेल, वडील भाऊ येऊन राहिला, तेच म्हणलं यांना विचारून घेऊ.
चालेल चालेल. जगदीश आहे ना?
हा, जगदीश.
चालेल चालेल, पाठवून द्या, आहे मी दुकानावर.
हा हा, चालेल.
ओके.